राज्यात अंतरवाली सराटी येथे दगडफेक झाली असताना राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या एका माजी मंत्र्याचं नाव चर्चेत आलं होतं. ते नाव म्हणजे राजेश टोपे, घनसावंगी या मतदारसंघाचे आमदार व तत्कालीन आरोग्यमंत्री. राजेशजी, तुम्ही का हरला माहितीये?
मला असं वाटतं की 17,50,000 डोसेस पाहिजे, निश्चित प्रकारे कमी मिळालेले आहेत.
नाकर्ते लोक आहेत, आपला नाकर्तेपणा लपवायचा आणि प्रत्येक वेळी केंद्र सरकारवर बोलायचं यांची पद्धत आहे.
कोरोनाच्या काळात तुम्ही आरोग्यमंत्री होतात, पण लोकांना डोस कमी पडत असताना तुम्ही खोटं बोलून लोकांना गोंधळात पडलं. एकेका बूथवर जनतेने तुमचं डोस आहेत, डोस नाहीत, डोस आहेत ही पलटी मारू वाक्य आणि नाटक अनुभवलंय. त्यावरूनच तुमच्यावरचा विश्वास उडाला. त्यात भर मनोज जरांगे यांच्याशी तुमची गुप्त मैत्री. आंदोलन तोंडावर, पण पाठीमागे कोण उभं होतं, कोण कारखानदाराचं तोंड लपवून नेतेगिरी करत होतं, हे महाराष्ट्रानं पाहिलंय. दगडफेकीचं प्लॅनिंग कोणी कुठल्या बंगल्यावर बसून केलं, कोणत्या गाड्या कुठून गेल्या, हे कोणीच विसरलेले नाही. म्हणूनच साहेब, यावेळी जनतेनं पक्का निर्धार केला होता आणि तुमचा पराभव पण. तुम्ही महाराष्ट्राचा जो जातीय सलोखा बिघडवला, त्या तुमच्या कर्माचे फळ घनसावंगीच्या जनतेने तुम्हाला दिले. राजेश टोपे साहेब, सत्ता, मत, नेतेगिरी सगळं ठीक आहे, पण जेव्हा तुमचं राजकारण जनतेच्या मनात हरतं तेव्हा मतपेटी त्याचा निकाल देतेच.